कॅबिनेटमध्ये सगळ्यात आधी त्या मृत्युमुखी पडलेल्या आपल्या महाराष्ट्रातल्या आणि इतरही लोकांना श्रद्धांजली अर्पित करण्याचं काम केलं आणि त्याचबरोबर आज कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आजची कॅबिनेट झाली आणि मी आणि अजितदादा आणि मुख्यमंत्री महोदय या आम्ही सर्वांनी मिळून मुख्यमंत्री महोदयांना देखील सांगितलं की आपल्याला या कुटुंबियांच्या मागं उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत आणि त्याचबरोबर त्या परिवारातल्या मुलांचं शिक्षण, पुढचं जे शिक्षण आहे ते जे काय त्यांनी ठरवलेलं आहे, काही लोक म्हणजे जे परिवार होते त्यांनी काय पुढे करायचं, कुठलं शिक्षण घ्यायचं ते देखील त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं होतं आणि म्हणून पुढचं शिक्षणाची जबाबदारी आणि त्याचबरोबर नोकरीची जबाबदारी देखील या ठिकाणी सरकारने घेतलेली आहे.